तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. शेतकरी कामगार पक्षाची कर्जत मतदारसंघामध्ये राजकीय ताकद आहे आणि शेवटी किंग मेकर हा शेतकरी कामगार पक्ष विधानसभेला नेहमीच ठरलेला आहे. याच अनुदृष्टीने शेतकरी कामगार पक्ष सुद्धा कर्जतच्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मैदानात उतरलेला दिसून येत आहे. त्यामुळे तरुणांची फौज सुद्धा शेतकरी कामगार पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. काही लोक म्हणतात शेतकरी कामगार पक्ष कमी राजकीय ताकद झाले, मात्र ग्रामीण भागामध्ये आपण आलेलो आहेत. याच अनुषंगाने पोशीरमध्ये आपल्यासोबत अनिल देशमुख, अनिल जोशी आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडे खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाची धुरा जी आहे ती ग्रामीण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी सुद्धा पोशीर सारख्या एका भागामध्ये जी ताकद आहे शेतकरी कामगार पक्षाची ती सुद्धा मोठ्या प्रमाणात लावलेली आहे. आणि याच अनुषंगाने चर्चा करतोय, एक सुशिक्षित चेहरा, एम बी ए झालेला मुलगा शेतकरी कामगार पक्षाचं काम करतो, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे, अधोरेखित करावंसं वाटतंय. त्यांच्या मिसेस ज्या आहेत पंचायत समितीला निवडणुकी दृष्टीने आपण शेतकरी कामगार पक्षाची भूमिका काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत आहेत अनिल जोशी सर. सर, स्वागत आहे. खरं तर तुम्ही तरुण आहात, एम बी ए झालेला माणूस शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करतो, कसं वाटतंय?
प्रथम तर मी जेव्हा शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करायला, मी या अगोदर कोणत्याही पक्षात काम केलेलं नव्हतं, एक सामान्य मतदार म्हणून होतो. परंतु जेव्हा मी राजकीय क्षेत्रात यायचा विचार केला तेव्हा माझ्या डोळ्यासमोर एकच पक्ष दिसला जो सर्वसामान्य लोकांचं काम करतोय, सर्वसामान्य गोरगरिबांचं, आदिवासी समाजाचं काम करतो, असा जो पक्ष मला समोर दिसला तो म्हणजे शेतकरी कामगार पक्ष. आणि मी त्यावेळेस प्रवीण शेठ पाटील असतील, सुदाम पेमारे साहेब असतील यांच्या नेतृत्वात मी शेतकरी कामगार पक्षात काम करायला दोन हजार अठरा साली सुरुवात केली.
बाकी पक्षाची ऑफर होती, पण मग शेतकरी कामगार पक्ष का?
शेतकरी कामगार पक्ष हे हा सामान्य जनतेची नाळ जोडलेला पक्ष असं मला त्यावेळेस एक निदर्शनास आलं. आणि खरं म्हणजे सुदामभाई पेमारे हे जेव्हा इथे जिल्हा परिषदला सदस्य होते आणि त्यांनी इथे जी विकास कामं केलेली, आमच्या गावात जी पाण्याची जी योजना आहे ती पहिली प्रथम सहा किलोमीटरवरून लाईन आणून पहिल्या प्रथम त्यांनी चालू केली, एक विहीर बांधली, हे माझ्या डोळ्यासमोर होतं. आणि त्या त्यांच्या त्या कामावर मी विश्वास ठेवून शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करायचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचं ठरवलं. परंतु दुर्दैवाने काही काही वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं.
निधन झालं.
तर त्याची उणीव नेहमीच आम्हाला भासते.
सर, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, काय विकासाचे मुद्दे ग्रामपंचायतीमध्ये मांडलेले आहेत?
आतापर्यंत आम्ही जे ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मागील पाच वर्षापासून आम्ही सोबतच काम करतो. उमेदवार स्वतः माझ्याबरोबर सदस्य आहेत, मी जिल्हा परिषदचे जे आपले उमेदवार आहेत ते सुद्धा आत्ता सदस्य आहेत विद्यमान, आणि मी सुद्धा सदस्य आहे. आम्ही जे काम करताना जो आमचा विजन आहे मुख्यतः पाणी पाणी पाणीची सुविधा सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजेत, लाईटची व्यवस्था केली पाहिजेत आणि त्या त्यानंतर त्यानंतर आम्ही स्वच्छता आणि मग बाकीची कामं कामांकडे आमचं लक्ष असतं.
सर, तुमच्या मिसेस निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे, मोठ्या प्रमाणात शेतकरी कामगार पक्ष मैदानात आहे, शिवसेना सोबत आहे, भाजपा सोबत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, कसं प्रचार सुरू झालेला आहे?
आम्ही प्रचाराची सुरुवात करताना गावापासून सुरुवात केलेली आहे, नंतर ग्रा पुढच्या ग्रामपंचायती असतील तिथपर्यंत पोहोचत आहोत. आम्ही या अगोदर जी विकासाची कामं केलेली आहेत किंवा जे समाजकार्य केलेलं आहे, या अगोदर खूप सारे मोफत चष्मे वाटप शिबिर असू देत, आरोग्य शिबिर असू देत, कोरोना काळात आम्ही लोकांना मोफत अन्नधान्य दिलेलं आहे. या सगळ्या सगळ्याचं पाठबळ किंवा या सर्वांची एक मोठ बांधून आम्ही ह्या सर्व कार्याची एक मोठ बांधून आम्ही जनतेसमोर जात आहोत.
पण शेतकरी कामगार पक्षाची उमेदवारी घेताना काय पहिली प्रतिक्रिया काय होती मिसेसची? कारण सगळे दिग्गज होते, तुमचा विचार केला गेला?
नाही, सर्व पक्षाच्या वरिष्ठांनी आणि आमदार साहेबांनी हे घोषित केलं की इथून पोशीर पंचायत समितीतून सगळ्यांच्या एक मताने एकच उमेदवार जाईल आणि ते म्हणजे रेश्मा अनिल जोशी. आणि शिवसेना पक्षाकडून कोणत्याही प्रकारचा दुसरा फॉर्म देण्यात आलाच नाही आणि त्यांनी आमची थेट लढत राष्ट्रवादीसोबत आहे.
सर, काय विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहे भविष्यामध्ये तुम्ही, जर पंचायत समितीमध्ये जर यश मिळालं किंवा त्या दृष्टीने काय मुद्दे घेऊन लोकांसमोर जात आहे सध्या?
सध्या आम्ही लोकांना हे सांगतोय की आम्ही ज्या ज्या पद्धतीने ग्रामपंचायत स्तरावर जी कामं केलेली आहेत, लोकांच्या अडीअडचणी असतील किंवा त्यांचे छोटे छोटे प्रश्न असतील, काहींचं गटाराचा छोट छोटासा प्रश्न असतो, पाण्याचा प्रश्न असतो, हे सोडवत असतानाच आता जेव्हा आम्ही पंचायत समिती स्तरावर जेव्हा काम करू त्यावेळेस त्या पंचायत स्तरा स्तरावर ज्या लोकांच्या व वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, काही एक छोटे छोटे रस्ते, ह्या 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 ज्या योजना आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजना आणि छो, छोट्या समाज समज समस्या असतील त्या लोकांपर्यंत त्या सुविधा कशा पोहोचवता येतील या दृष्टीने आम्ही काम करणार आहोत.
या लोकांपर्यंत पोहोचवणं. सर, शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन करा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने?
मतदारांना एवढंच आव्हान करेल की अ, आम्ही एक आमचे जे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत हरिचंद्र निरगुडा हे स्थानिक उमेदवार असून आम्ही पोशीर ग्रामपंचायतमध्ये ते दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य आणि एक वेळा सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ते इथे येथील स्थानिक उमेदवार आहेत आणि ते त्यांच्या समाजासाठी ते जे कार्य करता करत आहेत त्या त्या पद्धतीने त्यांना लोकांनी धनुष्यबाणाला मत द्यावं. तसेच आमचे दोन उमेदवार आहेत, एक रेश्मा अनिल जोशी आणि दुसऱ्या कळंब पंचायत समिती गणातून नीलम वसंत डोळे ह्या खटारा निशाणीवर उभे आहेत. तर धनुष्यबाण आणि खटारा या निशाणीसमोर बटन बटन दाबून आपण बहु जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्यावं ही सर्व मतदार राजांना विनंती आहे.
आयात उमेदवार केले अशी टीका केली गेली जाते तुमच्या जिल्हा परिषद कळंबच्या, काय मग काय टीका केली होती जे आयात नेमकी कुणी केला?
मागील काय मी मागील एका भाषणात ऐकलं की काही काही लोक बोलले की या शिवसेनेला आयात उमेदवार घ्यावा लागला, तर त्यांना आयात उमेदवार काय असतो याची व्याख्या मला समजून सांगायला लागेल की आयात उमेदवार कोण असतो. आयात उमेदवार त्यांनी आणलेला आहे, बाहेरच आहे, ते आमच्या वॉर्डात नाही आहेत, ते पात्र म्हणजे आत्ताचा कशेळे वॉर्ड त्या वॉर्डातून आयात करून त्यांना इथे म्हणजे त्यांच्याकडे राष्ट्रवादीकडे इथे स्थानिक उमेदवार नव्हता, याचा अर्थ की राष्ट्रवादीकडे असा चेहरा नव्हता की ते इथून त्यांच्या म्हणजे एस टी समाजातून ते उमेदवारी देऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी थेट दुसऱ्या वॉर्डातून उमेदवार इथे आणलेला आहे.
तो पण बाहेरचा आहे. हा. हम्म. हम्म.
आणि आमचे जे उमेदवार आहेत ते इथे स्थानिक लेवलला काम करणारे नेते आहेत, त्या आदिवासी समाजाच्या ते पूर्ण या परिसरात ते काम करत आहेत. तर आयात उमेदवार त्यांनी त्यांनी आणलाय का यां आम्हाला बोलतायत हे त्यांनी जरा आत्मपरीक्षण करायला लागेल त्यांना.
हे होते अनिल जोशी यांनी सुद्धा सांगितलेले आयात उमेदवार काय याची व्याख्या पहिले राष्ट्रवादी काँग्रेसने समजून घ्यावी आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. शेतकरी कामगार पक्षाने ही उमेदवारीची संधी दिली आहे, त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काय अस्तित्व आहे येत्या या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सर, खूप आभार आणि शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.